VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी केलेल्या भीषण हल्ल्यात निर्दोष नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर 7 मे रोजी पहाटे भारतीय हवाई दलाने ऑपरेशन सिंदूर भारतीय सैन्य दलांनी राबविले. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यातील पीडितांना न्याय देणारी ही भारतीय सेनेची कामगिरी आहे. भारतीय सेनेच्या सन्मानार्थ पिंपळनेर शहरात आमदार मंजुळा गावित व शिवसेना शिंदे गटाचे धुळे जिल्हा अध्यक्ष तुळशीराम गावित यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. भारत मातेच्या रक्षणार्थ अहोरात्र आपले प्राण पणाला लावून लढणाऱ्या भारतीय सेवा दलातील सैनिकांना या यात्रेच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरातील अनेक नागरिक व माजी सैनिक अतिशय उत्साहात भारतीय सैन्याच्या या कामगिरीप्रती आपला अभिमान व्यक्त केला व पिंपळनेरसह साक्री तालुक्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांचा व माजी सैनिकांचा पिंपळनेरकरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी यात्रेत साक्री पिंपळनेर शहर व ग्रामीण भागातील असंख्य देशप्रेमी नागरिक, युवक, युवती, माता भगिनी आणि लहानग्यांनी प्रचंड उत्साहाने भाग घेतला. साक्री पिंपळनेरचे पोलीस कर्मचारी, NCC, forest, anganwadi सेविका, पंचायत समिती, तहसीलचे सर्व कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाच्या डोळ्यात देशासाठी अभिमान होता, ओठांवर भारत माता की जयचा जल्लोष होता, जयघोष होता आणि हाती अभिमानाने फडकणारा तिरंगा होता. यावेळी मंजुळा गावित यांनी मनोगतात सांगितले, भारतीय सेना आहे म्हणून आपण सुरक्षित आहोत. ज्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देता कामा नये. चला, एकजुटीने देशप्रेमाचे तेज जपूया आणि भविष्यासाठी निर्धार बाळगूया व दहशतवादाला ठोस प्रत्युत्तर देणाऱ्या भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे राहूया, असे आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, cameraman Shrikant लाडेसह प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
आपल्या तिघ देश सैन्यांनी जसं आपल्या तिघ सेनानी जसं भारत आपलं आर्मी, एअरफोर्स, नेव्हीने जे ऑपरेशन सिंदूर खूप मोठ्या याच्याने साक्षात म्हणजे स्वीकार केलं आणि यशस्वी झालं, त्याबद्दल मी आपल्या देशाचं आणि आपले जे कर्नल सोफिया कुरेशी त्या मॅडम आहेत, त्या स्वतः वैयक्तिक माझ्या युनिटच्या आहेत, त्या कोर ऑफ सिग्नलच्या आहेत त्या. तर मी त्या मॅडमांना, दोघा मॅडमांना सल्यूट करतो. जय हिंद, जय भारत.